मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी जंगल फिरत असताना अचानकपणे जंगलामध्ये काही वनतळी केलेली असतात आणि त्या वनतळ्यांना आम्ही जंगलाचा डोळा असं म्हणतो. आता जंगलाचा डोळा असं का म्हणतो, तर या संपूर्ण परिसरामध्ये जंगल आहे आणि ह्या जंगलाच्या मध्यभागी असा जो भाग आहे तिथं ही वनतळ आहे. आता त्याचं पाणी थोडं गढूळ झालं आहे, पण इथं जंगली प्राण्यांना पाणी पिण्याची सोय वन विभागाने केलेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि त्यामुळे इथं काय काय दिसतं हे बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. दुर्दैवानं आम्हाला इथं काही दिसलं नाही, पण जंगलामध्ये गेल्यानंतर प्राणीच बघायला पाहिजेत, प्राणी दिसलेच पाहिजेत असा हट्टास असता कामा नये. पण मुळात त्याच्या आसपास जर फिरलो तर आम्हाला इथं सांबर, भेकर, गवा, त्याच्यानंतर बिबट्याचे सुद्धा काही पाय दिसले, सशाचे पाय दिसले, डुकराचे पाय दिसले. म्हणजे या भागामध्ये जनावरं मुबलक प्रमाणात पाण्याला येतात. हा भाग कोणता आहे, कुठं आहे हे मात्र मी तुम्हाला सांगणार नाही आहे, बट इथंही जनावरं येतात. आता काही वेळा तुम्ही असं जंगलामध्ये जाताना तेव्हा अचानक काही घटनाही दिसतात, त्या घटना मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया आपण कोणती घटना नेमकी आपल्याला बघायची आहे ती. तर या भागामध्ये थोडंसं कोंदट आणि असं दमट वातावरण आहे, जंगल थोडंसं दाट आहे आणि इथं आपण या इथे काय दिसतंय का पाहणार आहोत. आता हे बघूया आपण, हे इथं पहा, हे किती मोठं मशरूम आहे, त्याला आपण ढाल अणब असे म्हणतो. हा इथं आहे, हे बघा. आता हे जर बघितलं तर हे मित्रांनो मशरूम आहे, अर्थात हे ढालीसारखं आहे म्हणून ह्याला ढाल अणब असे म्हणतात. तर याचा जर देठ बघितला तर खूप मोठा देठ आहे, इथं तुम्हाला देठ दिसेल. आणि हे आता ॲक्च्युली विषारी आहे याच्या, हे बघा, हे हा त्याचा देठ आहे. याच्यामध्ये परजीवीही काही आहेत. इथं सेंटीपीड याच्यामध्ये दिसतोय तुम्हाला आत. हे याचे हे दोन देठ आहेत, जे खोड आहे त्याचं. आणि हा जो भाग आहे हा खरं तर हे विषारी आहे फंगस, ह्याला खाता येत नाही किंवा तुम्ही खाऊ नका, हे विषारी खूप आहे. आणि ह्याच्यामधला जर भाग तुम्ही बघितलात हे असा हा स्पंजसारखा दिसतो. हा जो भाग आहे ना, हा संपूर्ण स्पंजसारखा हा सगळा भाग दिसतो. आणि हे कुजल्यानंतर इथं अनेक वनस्पती वाढतात. जसं की आता या भागामध्ये वेगवेगळ्या कशा वनस्पती आहेत. हा इथं दिंडा आहे. त्याच्यानंतर इथं ही जी बघताय तुम्ही, ही सफेद मुसळी आहे, या ठिकाणी वाढलेली आहे. तर अजून फंगसमधला कुठला एक वेगळा भाग तुम्हाला दिसतोय ते मी दाखवतोय, चला. हा इथं कॅमेरा घे. हा हा आहे अर्थबॉल. अर्थबॉल म्हणजे आता हा दिसतो चेंडूसारखा, म्हणून ह्याला बॉल म्हणतात. आणि हा पृथ्वीच्या पोटातून म्हणजे मातीतून वर येतो, म्हणून याला अर्थबॉल असे म्हणतात. मराठीमध्ये याला भुईफोड असं म्हणतात. आणि हे सुद्धा फंगसच आहे. आता मी याला कट करतो आणि कट केल्यानंतर त्याच्यामध्ये किती सुंदर रचना असते. हे तर मित्रांनो याचा औषधी गुणधर्म खूप चांगला आहे. हे थोडंसं परिपक्व झालं तर याच्यामध्ये एक पावडर तयार होते आणि ती पावडर तुम्ही तेलातून जिथं भाजल्यानंतर जी काही जखम होते त्या जखमेला लावली जाते आणि ती जखमेला लावल्यानंतर ती जखम वेगानं वाळते. याच्यासाठी याची पावडर वापरली जाते. हा खूप मोठा असतो, इथं थोडंसं आम्हाला हे छोटा मिळाला. तर याच्यामध्ये जर तुम्ही याला फोडलात तर अगदी वेगवेगळे बारीकसे असे हे बघा, हे असे किती, हा इथं थोडं देठाकडचा भाग आहे, पुढे परिपक्व होत गेलेला आहे आणि हा जो भाग आहे हा परिपक्व व्हायला लागलेला आहे. हे हळूहळू वाळतं आणि याची हे जे आहे पावडर जे आहे ती पावडर तयार होते. तर हे सुद्धा विषारी आहे, याला खाता येत नाही. आता याच्यामध्ये ना दुसरे काही छोटे पांढरे बटन फंगी असतात, हे बटनासारखे असतात, अशा गोल असतात, त्या पांढरे असतात, त्या मात्र खाता येतात. पण तुम्हाला ज्या माहितीगाराकडून ती माहिती जर मिळाली तर तुम्ही ते खायचं आहे. स्वतःहून कधी हा प्रयोग करायचा नाही. ज्यांचा अभ्यास आहे त्या बाबतीत त्यांच्याकडूनच ते तुम्हाला ते खायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपल्याला ते एक ढाल आळंब आणि हा भुईफोड हे एक वेगळं तुम्हाला आज मला दाखवता आलं. जंगलामध्ये हे असे काही कुतूहलाचे प्रश्न तयार होतात आणि नकळतपणे त्याचं तुम्हाला अशी माहिती मिळून जाते. तर अशा या पद्धतीनं हे सगळं मी जंगल आज फिरून आलो. हे काही वेगळं मी तुम्हाला जर दाखवलं. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये या अळंब्यांना तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगायला विसरू नका. चला तर बघूया मराठी डिस्कव्हरीवर पुढचा कोणता व्हिडिओ येतो आहे. तोपर्यंत धन्यवाद.